केंद्र सरकारने नवीन कायदा पारित केला आहे. हिट ॲन्ड रन या विरोधामध्ये चंद्रपूर वाहन चालकांनी चंद्रपूर शहरामध्ये बंगाली कॅम्प परिसरामध्ये चक्काजाम आंदोलन केलेलं आहे. या आंदोलनामध्ये आपण जर बघितलं तर अ, मा- मागच्या तासभरापासून या ठिकाणी चक्काजाम आंदोलन सुरू आहे. आपल्यासोबत वाहन चालक चालक संघटनेचे आंदोलन करते आहे. अ, काय मागण्या आहे, कशा कशा पद्धतीने हे आंदोलन असणार आहे?
मी रवींद्र उमाठे, लाल बावटा चालक मालक संघटना महाराष्ट्राच्या वतीने जिल्हा प्रमुख या नात्याने आज उपस्थित आहोत. केंद्र सरकारने hit ॲन्ड रन या कायद्यामध्ये नवीन अमेंडमेंट करून त्यामध्ये दहा वर्षाची सजा आणि सात लाख रुपये ड्रायव्हरला जो दंडाची जी शिक्षा दिली आहे, हे कडबोळ्या सरकारने हा ड्रायव्हरच्या विरोधात असलेला कायदा सरकारने पारित करून घेतला. ज्यावेळेस संसदेमध्ये एकशे एकोणपन्नास खासदारांना निलंबित केलं त्यावेळेस सरकारने एकमताने हा कायदा पारित करून घेतला. संसदेत ज्यावेळेस कोणताही कायदा पारित करावा लागतो त्यावेळेस विरोधी पक्षाचे नेते आणि कामगार संघटनेचे प्रतिनिधी यांना विश्वासात घेऊन तो कायदा पास करावा असतो. परंतु असं कुठल्याही काही न होता या सरकारने हुकुमशाही पद्धतीने हा कायदा पास करून घेतला. हा कायदा अतिशय काळा असून सामान्य माणसाचं जीवनाचं उल्लंघन करणारा, मानवी हक्काचं मूल्य हक्काचं उल्लंघन करणारा हा कायदा आहे. म्हणून हे सरकार जोपर्यंत हा कायदा परत घेणार नाही तोपर्यंत आमचं हे आंदोलन अघोषित असं चालू राहील. आज चंद्रपुरात आहे, उद्या महाराष्ट्रात, परवा संपूर्ण देशामध्ये यापेक्षा तीव्र गतीने, तीव्र आणि तीव्र गतीने हे आंदोलन यापुढे सुरू असेल. जोपर्यंत सरकार हा कायदा परत घेत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन निश्चित चालू राहील, निश्चित चालू राहील.
तर अशा पद्धतीने बंगाली कॅम्प परिसरामध्ये गेल्या तासभरापासून आंदोलन सुरू आहे. आपण जर बघितलं तर बंगाली कॅम्प परिसरातील जो चौक आहे या चौकामध्ये हे आंदोलन चालू आहे. मी कॅमेरामॅन अनुप जाधव सोबत मनोज पोतराजू.